हाय, हॅलो, नमस्कार ताईंनो, दादांनो. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मशीन येणार आहे बघा, हार्वेस्टर. काही गहू आपल्याला हाताने काढायचा आहे आणि काही गहू आपल्याला मशिनीने काढायचा आहे. तर बघा, हार्वेस्टर आलेला आहे. त्यांचा आत्ताच फोन आला होता. आता बघा, ह्यो कागद आणि तीन घेऊन मी आणि छोकूचे पप्पा आम्ही दोघं जाणार आहे बघा. तर भेटू आपण, हार्वेस्टर आले वावरात, भेटू आपण गावाच्या. तर बघा, मी येऊन थांबलेली आहे. आम्ही दोघं पण आलेलो आहे कागद आणि तेन घेऊन. आणि आता आहे ना, हार्वेस्टर पण येणार आहे. तुम्हाला गहू दाखवते मी. एवढा गहू आहे आपला आणि तिकडं पण आहे आंबुले सरांच्या वावरात. आपण दुसऱ्यांचे वावरं वाट्याने करतोय बघा. हे शाहू सरांचं वावर आहे. तर इथाला गहू आपल्याला हार्वेस्टरनी काढायचा आहे. इथाला झाल्यावर आपण आंबुले सरांच्या वावरात पण जाणार आहे बघा. तर बघा, हार्वेस्टर आलेलं आहे आणि ती आता जोडून पण घेत आहे. ते जोडून झालं का लगेच गहू चालू करते. ते बघा, हार्वेस्टर चालू झालेलं आहे आता. बघा, लय पटापट होतंय. हा बघा, असं मागं भुसका टाकतंय ते आणि पुढं चालतंय.
आहे ना संदीप?
बघा, कसा 5च मिनिटात आपला गहू होणार आहे. हो का?
ए, नाचतोच नाही बस बरं का.
बघा कसे गहू पडत्या ते. तर बघा, आपला गहू झालेला आहे इथाला. बघा, एवढा गहू झालाय. आता हा गहू झाला, आता आपण जाणार आहे आंबुले सरांच्या वावरात आणि तिथला गहू करणार आहे. मशीन पण चाललेलं आहे ना, आम्ही पण निघालेलो आहे आता. तर मी आलेली आहे आता हा आंबुले सरांच्या वावरात. आता तिथला गहू काढायचा आहे. मशीन पण येते मागून. तर बघा, गहू दाखवते मी तुम्हाला इथाला पण. त्या दिवशी तुम्हाला दाखवला होता व्हिडिओमध्ये मी इथाला गहू, पण आता तुम्हाला परत दाखवते. तिकडल्यापेक्षा इथाला गहू चांगला आहे. बघा, हार्वेस्टर आलेला आहे आणि गहू पण बघा तुम्ही आपला. लय रागाटे हा गहू.
तर बघा, इकडं एवढा गहू काढून झालता आणि एवढा राहिला होता आणि आमच्या मागं लय साडेसाती. हे बघा, इकडं हार्वेस्टर बंद पडलं होतं आणि इकडं बघा, मग आम्ही पहिला गहू भरायला आलो होतो. गहू भरून झाल्यावर आम्ही आलो बाजारात. आज रविवार होता, बाजारात आलो, भाजीपाला मांडून घेतला. मी, छकू, आजी आम्ही तिघी पण आलो होतो. तर बघा, छकू इकडं बसली होती हरभरा घेऊन आणि मागं आजी बसली होती वाटाणा घेऊन. हरभरा पण होता आजी बघा. तर बघा, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, भेटू नंतर.